भुसावळ येथे तापी जन्मोत्सव उत्साहात साजरा. भुसावळ येथे अण्णा ग्रुप व तापी ग्रुप यांच्यातर्फे तापी नदीचा जन्मोत्सव उत्साहात संपन्न झाला. यावेळी या ग्रुपमधील सर्व सदस्यांनी तापी नदीवर जाऊन तापी नदीची विधीप्रमाणे पूजा करून आपली मातेला साडी अर्पण केली आहे. दरवर्षी या ठिकाणी तापी मातेचा उत्सव साजरा केला जातो आणि तापी मातेला वस्त्र अर्पण केले जाते. तापी नदी ही सर्वांची जीवनदायिनी असून त्यासाठी नदी पूजन करणे हे महत्त्वाचे असल्याचे यावेळी सांगितले जाते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
ये संजय हैरे भाई भी मौजूद है यहाँ.
सूत्र संचालन का कारभार हमेशा संभालते हुए सूत्र संचालन का कारभार हमेशा संभालते हुए हमारे संजय भाई अहिरे साहब, बेहतरीन कलाकार.
ये हमारे ये अन्ना उस्ताद.
आज दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रो रोजी तापी माते मातेचा जन्म उत्सव अण्णा ग्रुपतर्फे सोपान सुलताने अर्जुन गौरव भाऊ दीपू अण्णा राजन दादा दौलत चौधरी पंकज जगदाळे अ- अतुल बारजिबे आणि आमचे सर्व तापी ग्रुपचे महाराज अंशू महाराज, प्रभाकर काका, आमचे दाजी निर्मलाताई भिंगारदिवे काका हे आणि आमचे हे रितेश भाऊ आणि हा त्यांचा छोटा चिरंजीव तापी ग्रुपतर्फे तापी मातेला तापी मातेला आहेर भर आहेर अर्पण करताना आज शनिवार दिनांक बारा रोजी दुपारी पाच वाजता नदी मातेची यथाश्रय पूजा करताना. हर हर तापी माय, हर हर तापी माय.